मात्र आता पुणे जमीन घोटाळा प्रकरणी एक मोठी बातमी समोर येते. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणामध्ये महत्वाची अपडेट आहे. पार्थ पवारांच्या Amedia कंपनीला तब्बल बेचाळीस कोटी रुपये भरावे लागणार आहेत. वादग्रस्त जमिनीचा व्यवहार रद्द झालाय, मात्र आता या कंपनीला एकवीस कोटी नाही तर बेचाळीस कोटी रुपये भरावे लागणार आहेत. जमीन खरेदी करताना एकवीस कोटी मुद्रांक शुल्क भरणं अपेक्षित होतं. व्यवहार रद्द करण्यासाठी आणखी एकवीस कोटी भरावे लागणार आहेत. असे एकूण बेचाळीस कोटी रुपये पार्थ पवारांच्या Amedia कंपनीला आता भरावे लागणार आहेत. त्यामुळे आता हा व्यवहार रद्द झाला तरी देखील पार्थ पवारांच्या कंपनीची या सगळ्या प्रकरणातून सुटका नाहीये, कारण बेचाळीस कोटींचा भुर्दंड त्यांना बसणार आहे. मंदारकडे जाणार आहोत आपण या संदर्भातले अपडेट घेण्यासाठी. मंदार, तब्बल बेचाळीस कोटींचा भुर्दंड बसणार आहे पार्थ पवारांच्या कंपनीला.
पार्थ पवार यांच्या कंपनीकडून काल मुंढव्याच्या जमीन प्रकरणाचा व्यवहार रद्द करण्यासाठी अर्ज करण्यात आला सहदुय्यम निबंधक कार्यालयात. मात्र या कार्यालयाकडून असं कळवण्यात आलं की आता तुम्हाला पाच टक्के म्हणजे तीनशे कोटी रुपयांचा जर व्यवहार आहे तर त्याच्या पाच टक्के मुद्रांक शुल्क, त्यानंतर एक टक्के मेट्रोचा सेस आणि एक टक्के स्थानिक स्वराज्य संस्थांचा सेस असे एकूण सात टक्के मिळून एकवीस कोटी रुपये होतात, ते भरावे लागतील. मात्र आधी जो व्यवहार झालेला होता तेजवानीकडून Amedia कंपनीनी जागा खरेदी केलेली होती, त्यासाठीचा देखील एकवीस कोटी रुपयांचा जो मुद्रांक शुल्क आहे तो भरण्यासाठीची नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्यामुळं आधीच्या व्यवहाराचे एकवीस कोटी, नंतर व्यवहार रद्द करण्यासाठीचे एकवीस कोटी असे मिळून बेचाळीस कोटी रुपये पार्थ पवार यांना भरावे लागणार आहेत. जमीन तर त्यांना मिळालेली नाही, त्यानंतर माध्यमांमध्ये जे काही झालं ते झालं, मात्र आता यातून आपली सोडवणूक करण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी बेचाळीस कोटी रुपये त्यांना भरावे लागतील, त्यांच्या कंपनीला भरावे लागतील असं सहदुय्यम निबंधक कार्यालयाने म्हटलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये महत्त्वाचं नाव आहे ते शीतल तेजवानीचं. शीतल तेजवानीला देखील हे पैसे भरावे लागतील.
हम्म
Amedia कंपनीबरोबर Sheetal Tejwani देखील तेवढीच यामध्ये जबाबदार आहे. अर्थात Sheetal Tejwani गायब आहे, एका अर्थाने पोलिसांना ती सापडत नाहीये, त्यामुळे तिच्याकडून देखील पैसे वसूल केले जाणार आहेत. एक एकूण बेचाळीस कोटी रुपये या सहदुय्यम निबंधक कार्यालयामध्ये भरायला सांगण्यात आलंय. माधवी,
आता ती रक्कम खूप मोठी आहे. जमीन खरेदी घोटाळा जो काही झालेला होता, गैरव्यवहार झालेला होता, तर त्या संदर्भात अजित पवारांनी मात्र हात वर केलेले आहेत. याचा काही संबंध नाही आणि आमच्यापर्यंत एक काही एक रुपयाही आला नाही किंवा आमच्यापर्यंत तो पोहोचला नाही असं देखील अजित पवारांनी सांगितलेलं आहे, स्पष्टीकरण दिलेलं आहे. आज Ajit Pawar या सगळ्या संदर्भात काही बोलतील का, त्याची शक्यता आहे का, किंवा पार्थ पवारांशी या संदर्भात काही बोलणं होऊ शकलंय का? मंदार.
Ajit Pawar आज सकाळपासून माझ्या पाठीमागे जे त्यांचं पक्ष कार्यालय आहे त्या पक्ष कार्यालयामध्ये आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी अनेक कार्यकर्ते त्यांना भेटण्यासाठी येत आहेत. माजी आमदार आपण या ठिकाणी बघतो आहोत दिलीप मोहिते. Ajit Pawar संध्याकाळी सात वाजेपर्यंत या कार्यालयामध्ये थांबणार आहेत आणि सहा वाजताच्या दरम्यान ते माध्यमांशी बोलू शकतात असं सांगण्यात आलेलं आहे. आणि काल त्यांनी हे जाहीर केलं होतं की हा व्यवहार आम्ही रद्द करतो आहोत, मात्र आता बेचाळीस कोटी भरण्यास जे सांगण्यात आलेलं आहे त्यावरती अजित पवारांची प्रतिक्रिया काय असेल हे महत्त्वाचं असणार आहे, कारण महसूल विभाग आक्रमक झालेला आहे. Chandrashekhar Bawankule यांच्या अखत्यारीमध्ये असलेला हा महसूल विभाग आक्रमक झालेला आहे. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी आधी एक बैठक घेतली, बैठकीनंतर हे सगळं ठरलेलं आहे की एकवीस अधिक एकवीस असे बेचाळीस कोटी रुपये यामध्ये वसूल करायचे आहेत. माधवी.
नक्कीच मंदार, खरं तर महसूल विभागाची जबाबदारी हा व्यवहार होताना या सगळ्या गोष्टी करण्याची होती, मात्र ती जबाबदारी त्यांनी चोखपणे बजावली नाही. मात्र आता या सगळ्या गोष्टी उघड झाल्यानंतर महसूल विभाग आक्रमक झालाय आणि बेचाळीस कोटी रुपये आता पार्थ पवारांच्या कंपनीला भरावे लागणार आहेत. मंदार, अपडेट घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर.